मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. महाराष्ट्रामध्ये घडणाऱ्या इत्यंभूत माहिती बातमीद्वारे, न्यूजद्वारे आणि जे पण काय रोज नवनवीन कुठे कुठे काय घडतं हे सांगण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनेलच्या माध्यमातून आपला प्रामाणिक प्रयत्न असतो. तर मित्रांनो, मी विजय आणि आपण पाहतात बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ, हा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तो महत्त्वाचा या अर्थी आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काही गोष्टी तुमच्या डोक्यात शिरणार आहेत. त्यातली पहिली गोष्ट अशी असणार आहे की ज्याच्यामुळं आपल्याला थरकाप उडेल. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला तरच व्हिडिओतला मूळ अर्थ तुमच्या लक्षात येणार आहे. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण, हे प्रकरण आपण चांगलंच लावून धरलं, कारण या प्रकरणातून आपल्याला एकच सांगायचं होतं की संतोष देशमुख यांवरती जो क्रूर अत्याचार केला, त्यांच्यावरती ज्या पद्धतीने त्यांना मृत्यू दिला, त्याचा कुठे ना कुठेतरी या हत्यारांवरती तसाच परिणाम झाला पाहिजे, त्यांना लवकरात लवकर फाशी शिक्षा झाली पाहिजे, म्हणून संपूर्ण महाराष्ट्र याच्यासाठी दुवा करतोय, हे आरोपी सापडावेत म्हणून. ह्या वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडची टोटली गँग ही जेव्हापासून फरार आहे तेव्हापासून ना पोलीस त्यांना पकडू शकतायत ना सी I D त्यांना पकडू शकते. खूप काही काही चाललेलं आहे, पण आपला विषय तो नाही, विषय आपला वेगळा आहे. या सगळ्या मॅटरमध्ये मंत्री, ज्या पर्यावरण मंत्री आहेत सध्या विधान परिषदेच्या ज्या आमदार आहेत आणि बीडमधल्या सगळ्यात मोठे लोकनेते जे होऊन गेले गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या कन्या पंकजा मुंडे, पंकजाताई मुंडे या प्रकरणावरती ब्र शब्द सुद्धा काढत नाहीत किंवा कुठल्याही प्रकारे सरकारला, डिपार्टमेंटला हेल्प होईल अशी कुठलीही त्यांच्या थ्रू वागणूक होत नाही. असं का? अशा गोष्टी का होत आहेत? का पंकजा मुंडे याच्यामध्ये लक्ष घालत नाहीत? का ते सहकार्य करत नाहीत? का ते डिपार्टमेंटवरती प्रेशर आणत नाहीत की हे प्रकरण लावून धरत नाहीत? ॲज अ मिनिस्टर म्हणून जर त्यांनी ही गोष्ट केली तर कुठेतरी या गोष्टीचा परिणाम होतो त्यांच्या मॅनेज मिनिस्ट्रीचा. कारण एक धनंजय मुंडे आहेत, ते तर त्या कस्टडी म्हणजे आरोपीच्या पिंजऱ्यात आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडून तर कोणतीच अपेक्षा नसेलच नाहीच. पण तुम्ही एक कॅबिनेट मंत्री आहात, सरकारमधलं एक महत्त्वाचं तुमचं खातं आहे किंवा तुम्ही सरकारच्या एक महत्त्वाच्या भूमि भूमिका बजावणारे आहात, परंतु पंकजा मुंडेंनी याच्यातून सोयीस्करपणे लांब राहणं पसंत केलं. पण ते का पसंत केलं नक्की? याच्या पाठीमागं पंकजा मुंडेंचा काय मोटिव्ह आहे किंवा काय वाटतं त्यांना की ह्यात जर आपण लक्ष घातलं तर आपल्यावरती कुठला फास वावळू शकतो, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला त्या राजेंद्र राऊत यांचा एक व्हिडिओ आहे जो त्यांनी मागं केला होता, त्याच्यानंतर तो डिलीट देखील केला, परंतु आता आपल्याला तो सगळ्या प्रसारमाध्यमांवरती सापडेल, तो पाहणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये त्या व्यक्तीनं निर्भीडपणे सगळं जे काही त्यांनी आत्तापर्यंत तिथं भोगलं, अनुभवलं, जे काही त्याच्यासमोर दिसलं, ते सगळं त्यांनी इत्यंभूत माहिती त्याच्यामध्ये मांडली. त्याच्यामध्ये वाल्मिक कराड हा कसा त्यांच्या घरी काम करणारा एक पोऱ्या होता, तो त्यांच्या शाळेमध्ये सोडायला जायचा वगैरे वगैरे, इथून सुरुवात झालेली वाल्मिक कराडची. आज वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडेंचं पान देखील हलत नाही ह्या सांगणाऱ्या सुद्धा पंकजा मुंडेच होत्या. वाल्मिक कराडांना भाड्याने हे जे पालकमंत्रीपद आहे किंवा जे कृषीमंत्रीपद आहे हे भाड्याने दिले असं सांगणाऱ्या सुद्धा याच पंकजा मुंडे होत्या. मग पंकजा मुंडे या प्रकरणापासून का लांब राहत आहेत? पंकजा मुंडेंचं काय घबाड असे की जे वाल्मिक कराडांच्या थ्रू सगळं चालत होतं? कारण सुरेश धस यांनी यांच्यावरती असा आरोप केला की ह्यांचं सगळ्यांचा सगळ्यांचाच हो व्यावहारिकदृष्ट्या जे कोणी पाहत होतं ते वाल्मिक कराड पाहत होते. त्याच्यामुळे पंकजा मुंडेंना सुद्धा भीती आहे की उद्या वाल्मिक कराड जर अरेस्ट झाले आणि त्यांनी जर सगळंच सांगितलं तर कदाचित पंकजा मुंडे सुद्धा अडचणीत येऊ शकतात. म्हणून पंकजा मुंडे या प्रकरणापासून लांब राहण्याचा प्रयत्न करतायत किंवा हे प्रकरण आपल्या अंगाशी आलंच नाही पाहिजे, या प्रकरणामध्ये आपण सोयीस्करपणे लांब राहावं. ना ते आत्तापर्यंत त्या देशमुखांच्या कुटुंबियांच्या कुटुंबियांना भेट द्यायला गेलेत, न कुठल्याही प्रकारे या प्रकरणात लक्ष घातले. आणि या प्रकरणात लक्ष न घातल्यामुळं पंकजा मुंडेंवरती समस्त तिथला मराठा समाज सुद्धा नाराज झालेला आहे. परंतु हे सगळं होत असताना सुद्धा सरकारच्या वतीनं ॲज अ मिनिस्टर म्हणून त्यांचं तिथं जाणं हे गरजेचं होतं. परंतु यात सोयीस्करपणे त्यांनी ज्या पद्धतीनं राजेंद्र राऊतांनी आरोप केले की कशा पद्धतीने मुंडे घराण्याने एक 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 कार्यकर्ते संपवले, त्याचा कुठेतरी प्रत्यय हा वाल्मिक कराडांसोबत येईल का किंवा वाल्मिक कराड कुठेतरी या सगळ्याची शिकार होतील का, असा सर्वसामान्य जनमानसांना पडलेला हा प्रश्न. आणि त्याच्यानंतर याच पद्धतीने पंकजा मुंडेंनी आपलं याच्यातून काढलेलं लक्ष हे बरंच काय सांगून जातं. ज्यांना यातलं नॉलेज आहे, ज्यांना हे समजतं, त्यांनाच हे समजेल की पंकजा मुंडे या प्रकरणापासून चार हात लांब का राहिल्यात. तुमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टींमागं पंकजा मुंडेंचा नक्की काय हेतू असेल, हे नक्की कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं हे बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या प्रियजनांसोबत व्हिडिओंचा आनंद घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.